अश्लील कंटेंटवर लागणार लगाम, सोशल मीडियावर राहणार सरकारचा वॉच. नेमकं प्रकरण काय? Samay Raina चा इंडियाज गॉट लेटेंटचा शोचा वाद चांगलाच गाजतोय. अश्लील कंटेंट असल्यानं शोला बरंच ट्रोल केलं जातंय. या वादानंतर लेटेंटचे सगळे एपिसोड डिलीट केले गेलेत. पण आता शिवराळ आणि अश्लील कंटेंटला कंट्रोल करण्यासाठी केंद्र शासन लवकरच डिजिटल India ॲक्ट हा कायदा आणतंय. डिजिटल India ॲक्टमध्ये काय तरतूद असणार आहेत, यामुळे सोशल मीडियावर कसा परिणाम होणार आहेत, पाहूयात आपल्या आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटचा हा स्पेशल रिपोर्ट. Samay Raina च्या इंडियाज गॉट लेटेंट या शोमध्ये Ranveer Allahbadia नं अश्लील कमेंट केल्याचे प्रकरण देशभर चांगलेच गाजले. याबाबत देशात वेगवेगळ्या ठिकाणी एफ आय आरही दाखल झाल्यात. हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयातही पोहोचलं. सुनावणी दरम्यान न्यायालयानं यूट्यूब आणि सोशल मीडियावर पसरवल्या जाणाऱ्या अश्लील कंटेंटबाबत केंद्र सरकारकडून उत्तर मागितलंय. दरम्यान सरकारनं प्रस्तावित डिजिटल India विधेयकाच्या कामालाही गती दिली आहे. सोशल मीडियावरील अश्लीलता रोखण्यासाठी केंद्र सरकार सध्याच्या I T कायद्याच्या जागी डिजिटल India विधेयक आणण्यासाठी प्रयत्नशील आहे. या नवीन कायद्यात यूट्यूबर्स, डिजिटल प्लॅटफॉर्म आणि SOCIAL MEDIA वापरकर्त्यांवर योग्य नियंत्रण ठेवण्यासाठीच्या तरतुदी करण्यात येणार आहेत. केंद्र सरकार या विधेयकावर पंधरा महिन्यांपासून काम करत आहे. यामध्ये विविध क्षेत्रांसाठी विशिष्ट तरतुदी असलेले कायदे केले जाणार आहेत. यामध्ये दूरसंचार, माहिती तंत्रज्ञान आणि माहिती व प्रसारण संबंधित विषयांसाठी स्वतंत्र तरतूद करण्यात येणार आहे. Ranveer Allahbadia च्या प्रकरणानंतर सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारला उत्तर मागितलं. त्यानंतर न्यायालयात समाधानकारक उत्तर देण्याची सरकारला घाई करण्यात येत आहे. I T act दोन हजार आता बराच जुना झालाय. हा कायदा आला त्यावेळी देशात साठ लाख इंटरनेट वापरकर्ते होते, मात्र आता हा आकडा नव्वद कोटींच्या पुढे गेलाय. त्यामुळेच या नवीन कायद्याची तरतूद केली जाणार आहे. आता पाहूया डिजिटल India कायदा नेमका काय आहे. डिजिटल India कायदा म्हणजेच डी आय ए हा दोन हजारच्या माहिती तंत्रज्ञान कायदा म्हणजेच I T ॲक्टच्या जागी सुधारित नवा प्रस्तावित कायदा आहे. सायबर सुरक्षा, डिजिटल प्रशासन आणि ऑनलाईन सुरक्षा याबाबत त्यात तरतूद असणार आहे. हा डिजिटल कायदा ऑनलाईन धोका, डी प्लॅटफॉर्मिंग, डॉक्सिंग आणि SOCIAL MEDIA अल्गोरिदम बाबत नागरिकांच्या हक्कांचे संरक्षण करेल. सायबर सुरक्षा आव्हानांची नोंद घेऊन डेटाच्या उल्लंघनापासूनही संरक्षण करणार असल्याची माहिती समोर आली आहे. अश्लील कंटेंटवर आळा घालण्यासाठी हा कायदा करणार असल्याचं सांगितलं जातंय. मात्र यामुळे गोपनीयतेच्या अधिकारांचे उल्लंघन होऊ शकतं. त्याचबरोबर ध्रुव राठीसारख्या इन्फ्लुएन्सरवर नियंत्रण ठेवण्याचा हा डाव आहे असाही आरोप केला जातोय. तर खरंच सरकार रणवीरच्या आडून काही वेगळाच राजकीय हेतू साध्य करतंय का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी न्यूज अनकटला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.